श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ महाराणा प्रताप सेवा संस्था नाशिक यांच्या वतीनं गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ महाराणा सेवा संस्था नाशिकचे संस्थापक अध्यक्ष बबलूसिंह परदेशी तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी यांच्या वतीनं पिंपळ चौक भद्रकाली येथे सार्वजनिक गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यंदाच्या गणेशोत्सवात शंकर महादेवाचा आकर्षक देखावा साकारला असून श्री गणेशोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी मंडळाच्या वतीनं नाशिकमधील पत्रकारांच्या हस्ते श्री गणपती बाप्पाची आरती करण्यात आली. यावेळी DNA Nashik न्यूजचे संचालक संपादक अभय अवसरकर यांच्या शुभ हस्ते आरती करण्यात आली. यावेळी अर्वाचीन महाराष्ट्र न्यूजचे ब्युरो चीफ संजय हिरे, Bharat maza Newsचे संचालक संपादक अनिल केदारे व नाशिक जिल्ह्यातील पत्रकार उपस्थित होते. यावेळी मंडळाचे मार्गदर्शक खजिनदार अरुणदादा पारेवार, अध्यक्ष संजय परदेशी, उपाध्यक्ष राजू केदारे, कार्यवाहक राजाराम दैवतवाल, सेक्रेटरी कैलासभाऊ शिरसाट, सहसेक्रेटरी दुष्यंत बागुल, संघटक नंदुभाऊ चिंचोलकर, हेमराज परदेशी, बाबू महाराज, मदन मुंदडा, अरुण मंडाले, विलास दिवटे, कपिल चौधरी, नीलम शिंदे यांच्यासह मंडळाच्या इतर पदाधिकाऱ्यांचं सहकार्य लाभत आहे.
आमचे मित्र बबलू भाऊ परदेशी यांचं पिंपळ चौक मित्र मंडळ या ठिकाणी जे गणपती उत्सवानिमित्त आम्हाला आमंत्रण आलं, त्याच्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. आणि बबलू भाऊंचं सामाजिक कार्य तसंच हिंदुत्वासाठी त्यांचं योगदान बहुमोलाचं आहे. अनेक वर्षापासून हे गणपती बाप्पाची सेवा करत आहेत आणि बबलू भाऊंनी जे शिवसेनेसाठी, त्यानंतर भारतीय जनता पार्टीसाठी जे कामाचं स्वरूप केलेलं आहे ते उल्लेखनीय आहे. बबलू भाऊंची यश, समृद्धी, भरभराटीकडे वाटचाल हो, हीच या गणपती बाप्पाच्या चरणी माझी प्रार्थना.
श्री सेवा पिंपळ चौक कला व क्रीडा मंडळ पिंपळ चौक यावर्षी आम्ही भगवान शिव शंभोचा, शंकराचा ध्यानावस्थेमध्ये मधला जो देखावा आहे तो सादर केला आहे. या देखाव्यासाठी आमचे संस्थापक श्री बबलू सिंह परदेशी, तसेच आमचे अध्यक्ष संजू गॅटिंग परदेशी, राजूभाऊ केदारे, कैलास भाऊ शिरसाट यांनी खूप मेहनत घेतली आहे. या देखावा आम्ही मागील 15 ते 20 दिवसापासून तयार करत होतो. तरी सर्व नाशिकरांना विनंती आहे का आमचा हा देखावा, ते देखावा येऊन याचे दर्शन घ्यावे आणि सर्वांना भगवान भोले चांगले ठेवे, हीच नम्र विनंती.
चौक मंडळाच्या वतीने आज आपल्या इथे शिवशंकराचा भव्य असा आरस निर्माण केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी भव्य असा हा आरस निर्माण केलेला आहे. त्यासाठी आज संस्थापक बबलू परदेशी आणि इतर सर्व गॅटिंग वगैरे सगळ्यांचे मी त्यांच्या अभिनंदन करतो.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे। क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे। स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.